ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान special, mutton special, chicken masala, biryani masala, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. Maharashtra शासनाच्या नियोजन विभागाकडून महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी सात कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय, अशी माहिती सुहास बाबर यांनी दिली आहे. यावेळी सुहास बाबर म्हणाले, मनरेगाच्या कुशल निधीतून गावातील अंतर्गत रस्ते व पेव्हिंग ब्लॉक यासारखी कामे होणार आहेत. गावातील मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी यापूर्वी देखील मोठा निधी मिळाला होता, यामुळे गावातील सोयीसुविधांमध्ये भर पडणार आहे. तसेच त्यांनी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या पश्चात मतदारसंघाच्या विकासासाठी पाठबळ दिल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे व रोहयो मंत्री संदीपान भुमरे यांचे देखील आभार व्यक्त केले आहेत. माननीय स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी विकास कामांचा धडाका सुरू केला होता. त्यातून अनेक योजनांमधून हजारो कोटींचा निधी मतदारसंघासाठी त्यांनी उपलब्ध करून घेतला. त्यांच्या निधनानंतर ही विकासाची घोडदौड तशीच सुरू राहणार का याची चर्चा सुरू होती, परंतु सुहास बाबर यांनी तोच कामाचा धडाका पुढे सुरू ठेवत मतदारसंघाच्या विकास कामासाठी लाखो रुपयांचा निधी आणणे सुरूच ठेवलाय. हॅम रस्ते, विटा आगार पुनर्बांधणी पाठोपाठ मनरेगा कुशल योजनेमधून तब्बल सात कोटी रुपये इतका निधी मतदारसंघासाठी मंजूर झालाय. या योजनेमधून मतदारसंघातील खानापूर तालुक्यातील भाळवणी, आळसंद, नागनाथनगर, लेंगरे, गारडी, पारे, मंगरूळ, घानवड, चिखलहोळ, गावठाण, भेंडवडे, माहुली, रेणावी, कुर्ली, ढवळेश्वर, शेडगेवाडी, बलवडी, भूड, देवीखिंडी, मादळमुठी, कळंबी, खंबाळे, मंगरूळ, चिंचणी, बामणी, घोटी बुद्रुक, जाधववाडी, बलवडी, बेणापूर, करंजे, हिवरे, पळशी, भांबर्डे, रामनगर, जोंधळखिंडी, देवनगर, रेवणगाव, पंचलिंगनगर, मेंगानवाडी, भडकेवाडी, धोंडेवाडी, बानुरगड, आटपाडी तालुक्यातील दिघंची, शेटफळे, माडगुळे, वलवण, चिंचोळे, घरनिकी, नेलकरंजी, घानंद, जांभुळणी, पिंपरी बुद्रुक, विभूतवाडी, निंबवडे, गडवेवाडी, आवळाई, कवठुळी, पिंपरी खुर्द, पुजारवाडी, वाक्षेवाडी, तळेवाडी, मासाळवाडी, तडवळे, बनपुरी, हिवतड, आवटेवाडी, मुढेवाडी, माळेवाडी, विठलापूर व तासगाव तालुक्यातील विसापूर, चिखलगोटण, बोरगाव, शिरगाव, हातनूर, गोटेवाडी, पेड, मांजर्डे, आळते, लिंब, निंबळक, पाडळी, धामणी, हातनोली, मोराळे, विजयनगर, किंदरवाडी, कचरेवाडी, नरसेवाडी, धोंडेवाडी, पानमळेवाडी या गावांना निधी दिलाय.
अनिल भाऊंच्या पश्चात विकास कामांच्या गतीला ब्रेक लागणार का अशी शंका व्यक्त होत असताना सुहास बाबर यांनी भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवत विकास कामाची घोडदौड जोमात सुरू ठेवली आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून सुहास बाबर यांचे नाव जवळपास निश्चित झालेले असताना त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांची मतदारसंघ विकासरथ एक्सप्रेस सुसाट सुटल्याची चर्चा मतदारसंघामध्ये होत आहे. Bureau report, seven star news.